जय जय रामकृष्ण हरी. वारकऱ्यांना भक्ती संप्रदायात बुडवून टाकणाऱ्या आषाढी वारीची आता सुरुवात होत आहे. 29 आणि 30 तारखेला माऊलींच्या पालखीचं प्रस्थान होणार आहे, तर 30 तारखेला तुकोबारायांच्या पालखीचं प्रस्थान होणार आहे. पुण्यात या पालख्या 30 आणि 1 तारखेला मुक्कामी असणार आहेत. तर या पालख्यांची पुण्यातली मुक्कामाची तयारी कशी सुरू आहे हे आपण जाणून घेणार आहोत. माझ्यासोबत मंदिराचे विश्वस्त गोरखनाथ भिकुले सर आहेत. स्वागत आहे आपलं letsup मराठीवरती. कशी तयारी सुरू आहे पुण्याच्या पालख्यांच्या मुक्कामाची?
गेली मुक्कामाची पारंपरिक शेकडो वर्षाची परंपरा आहे. साधारणतः 250 ते 300 वर्ष इथे पालखीचा मुक्काम होत असतो. आणि ह्या मंदिरात मुक्काम करण्याचं एकच कारण की एक मोठी बाजारपेठ होती पूर्वीची, भवानीपेठ, नानापेठ. त्यामुळे या दोन्ही पालख्या नाना भवानीपेठमध्येच मुक्कामाला असतात. त्यावेळेस पहिला जो मुक्काम इकडे सुरू झाला त्यावेळेस एवढी वारकऱ्यांची सोय, एवढं शहर मोठं झालेलं नव्हतं, तरी जे जे त्याच्या त्याच्या घरामध्ये माणूस त्याच्या त्याच्या ऐपतीप्रमाणे वारकऱ्यांची सेवा करून त्यांना अन्नदान करत असत. अलीकडं आता ज्या वेळेस जशी जशी पुण्याची लोकसंख्या वाढली, शहरं वाढली, त्यामुळं भविष्याच्या दृष्टीने आम्ही बी पाहिलं की हा सोहळा व्यवस्थितदृष्ट्या पार पाडण्यासाठी एक एक वारकऱ्यांच्या सुखसोयीसाठी आपल्याला या ठिकाणी विविध सोयी करण्यासाठी आम्ही पुणे महानगरपालिकेला दरवर्षी मंदिरातर्फे पत्र देऊन रंगरंगोटी असो, खड्डे असो, आजूबाजूचा परिसर स्वच्छता असो, अशी जेवढी कामं करता येईल मंदिर आणि मंदिराच्या परिसराची, ती आम्हाला मंदिराच्या पुणे महानगरपालिकेच्या वतीने करून मिळतं.
आता इथं कशी तयारी सुरू आहे? बाहेर मंडप वगैरे दिसतोय आपल्याला.
आता मंडपचं काम जवळजवळ एक 15 दिवसापासून सुरू झालेलं आहे. आता मंडप नंतर रंगरंगोटी झाली मंदिराची, गाभाऱ्याची बी रंगरंगोटी झाली. वर आम्ही यावेळेस आळंदी देवस्थानच्या लोकांसाठी इथेच नैवेद्य करायचं, त्यासाठी वर शेड झालेले जवळपास 5 दिवस. आणि जेवढी जेवढी वारकऱ्यांना आरोग्याच्या दृष्टीने असो, समोर आता आरोग्याचा तिथे एक कॅम्प असतो, तिथं बी त्यांना वेळेला आम्ही औषध उपचारासाठी ती सोय करणार आहोत.
जेव्हा पालखी इथं 30 तारखेला मुक्कामी येते संध्याकाळी, तेव्हा तिथपासून कसं पालखीचं वेळापत्रक असतं?
ज्या वेळेस पालखी संध्याकाळी साधारणतः 8, 8:30, 9च्या दरम्यान पालखी इथे येते, त्यावेळी इथे लाखो पब्लिक असतं पालखीच्या माऊलींच्या वाट पाहत की स्वागतासाठी. त्या दृष्टीने पालखी ज्या वेळेस 8, 8:30ला रथ येतो दरवाजात, त्यांच्या आळंदी देवस्थानच्या प्रथेप्रमाणे घोषणा होऊन रथ आतमध्ये आल्यावर तिथून सर्व मंदिराचे पोलीस खातं, शासकीय अधिकाऱ्यांच्या सहमतीने आम्ही हा व्यवस्थित सोहळा पार पाडतो.
जेव्हा इथं भाविकांची सोय कशी असते जेव्हा 30 तारखेला रात्री इथे येतात?
इथं भाविकांची सोय दर्शन बारीसाठी एक लेडीजची एक लाईन असते आणि एक जेंट्सची असते.
बर बर
तर दोन्ही लाईनीतनं भाविक दर्शन घेतात पालखीचं आणि पांडुरंगाचं दर्शन घेऊन असंच पुन्हा बाहेर जातात.
बाहेर. बर. आणि 1 तारखेला सकाळपासून कसं नियोजन असतं?
1 तारखेला सकाळपासून अभिषेक, काकड आरती, पूजा, दुपारी नैवेद्य, संध्याकाळी दिवसभर आमचं कीर्तन असतं इथं, भजन कीर्तन.
बर.
अशा माध्यमातून जेवढी लाखो पब्लिक आहे त्यांचं व्यवस्थितरित्या आम्ही दर्शनाला त्यांना सहकार्य करून हा सोहळा आम्ही पार पाडत असतो.
भाविकांना 30 तारखेला रात्रभर दर्शन सुरू असणार आहे का?
30 तारखेला ज्यावेळेस पालखी आली तर कंटिन्यू 2 दिवस 24 तास दिवस रात्र दर्शन खुलं असतं.
खुलं असतं, म्हणजे फक्त सकाळी सुरू होतं, रात्री बंद असतात.
हो, लाखो नाही, बंद पडत नाही कधीच.
बर. आणि 2 तारखेला सकाळी किती वाजता निघतात?
2 तारखेला सकाळी पंढरपूरला सकाळी बरोबर ठीक 6 वाजता घोषणा होऊन पंढरपूरच्या मार्गस्थ पालखी रवाना होते.
इथून शहरातून मग कसा रूट असतो पालखीचा?
शहरातनं ह्याच पालखीपासून मंदिरातनं बाहेर गेले की रामोशी गेट रोडला, भवानी माते मंदिर रोडला, सरळ हडपसर रोडने देवे घाटातून पालखी हडपसरला सासवडला मुक्काम आहे. दुपारचा मुक्काम फक्त वानवडी आणि हडपसरला असतो.
अच्छा, म्हणजे एकूण हे 3 दिवसाचं आता नियोजन झालेलं आहे.
3 दिवसात झालेले सर्व कामं बाहेर पोलिसांची सुरक्षेची बी कामं आता 2 दिवसात दर्शन बारीचे रेलिंग बी चालू होईल मंडपवाल्याकडनं. ट्रॅफिक असल्यामुळे ते आम्ही लगेच करत नाही, 2 दिवस अगोदर करतो.
हा. आणि इथलं आता कशी तयारी सुरू आहे इथं? कारण मुक्काम इथं असतो, मग ते टेबल वगैरे
सगळं सगळं टेबल, पालखीचा टेबल असतो आमचा पारंपरिक चांगल्या लाकडाचा बनवलेला.
बर बर.
त्या टेबलावर पालखी विराजमान होती. जेव्हा जशी त्यांची अभिषेक पूजा झाली सुरुवात होती दर्शनाला, ती कंटिन्यू परवा 2 तारखेला सकाळी 6 वाजेपर्यंत ती बारी कंटिन्यू दर्शन बारी चालू होती.
दर्शनाला. आणि वारकऱ्यांना जेवणाची वगैरे कशी सुविधा आहे?
प्रत्येक ठिकाणी घराघरात मंडळ, संस्था, व्यापारी सगळेजण या नाना भवानीमध्ये एक आनंदाचा सोहळा असतो. तुम्ही असं गरीब असलं तरी तो 2 वारकरी जेवणास त्यांची सोय करून व्यवस्था निवारण करून त्यांना सोयी सुविधा देत असतो.
दरवर्षी तुम्हाला ज्या काही अडचणी जाणवतात त्या अडचणी तुम्ही ह्या वर्षी कशा सोडवलेल्या आहेत?
आम्हाला अडचण जाणवते फक्त की ज्या वेळेस पब्लिक, आता सध्या पुण्यात लोकसंख्या वाढली, जिथं 30-40 लाख होती आता 60 लाखावर गेलेली. आणि हा सोहळा पाहण्यासाठी जे बाहेरचे स्थानिक इतर जिल्ह्यातले काही नागरिक ते इथं राहायला आलेत, त्यांना हा सोहळा पाहायचा म्हणजे की एक उत्साह असतो.
हो.
तर ती गर्दी वाढत चालल्यामुळे आता आम्ही गर्दीच्या दृष्टीने पोलीस प्रशासनाच्या सहकार्याने यावेळेस CCTV कॅमेरे दरवर्षी बसवतो, पण यावेळेस जास्त बसवण्याची आम्ही मागणी केली आहे पुणे महानगरपालिकेला. त्यांनी तयारी दाखवली की आम्ही जास्त CCTV बसवू आणि त्या CCTVच्या माध्यमातून पुन्हा हा 2 दिवसाचा सोहळा आम्ही आणि चांगल्या पद्धतीने पार पाडू.
मग गर्दीच्या नियंत्रणासाठी पोलिसांसोबत कसं तुमचं कॉर्डिनेशन सुरू आहे?
गर्दीच्या नियंत्रणासाठी आमचे सेवेकरी असतात, त्या सेवेकरी पालखीच्या आतमध्ये असतात.
मंदिरामध्ये काही तिथं जे VIP लोक असतील किंवा वयस्कर लोक, अपंग लोक, त्यांना आम्ही सोडतो. पण आम्ही पास बंद केलेली, हायकोर्टाचा आदेश असल्यामुळे दर्शन पास बंदच केलेला आहे.
दर्शन पास पूर्ण बंद आहे.
6 वर्ष, पूर्ण 6 वर्ष झाली बंद केलेली.
म्हणजे VIP दर्शन कुणालाही नाही.
नाही नाही, फक्त आम्ही ज्येष्ठ नागरिक आणि अपंग असतो तर आम्ही तेवढं ऍडजस्ट करून सोडतो.
बर.
बाकी ती कंटिन्यू 24 तासाची लाईन आहे तीच.
कोणी किती VIP असला तरी लाईन आहे.
किती असलं तरी एखादा आला आमदार खासदार स्थानिक तर शेवटी आम्हाला देणगी देणार.
म्हणजे पण जे काय मोठे असतील ते लाईन.
हो, मोठे असतील, मोठे थोडं ऍडजस्ट असेल, गर्दी नसेल तर आम्ही सोडतो त्यांना.
बर.
पण तसं पाहिलं तर प्रेफरन्स आम्ही महत्व लाईनीलाच देतो, मुख्य लाईनीला.
आता मग 30 तारखेपासून हा उत्साह सुरू
उत्सव उत्सव संध्याकाळी 6, 8, 9 वाजल्यापासून पालखी विराजमान झाली माऊलींची की हा कंटिन्यू सोहळा आनंद, कुणी थकत नाही, काय नाही. पोलीस खातं, महिला पोलीस, विशेषतः महिला पोलीस दिवस रात्र जागून उभं राहून त्यांची ड्युटी पार पाडतात. आमचे सेवेकरी असतात, ते सेवेकरी बी प्रामाणिकपणे काम करून, इतर शासकीय कर्मचारी असतात, मग टेलिफोनचं सहकार्य असतं, मंडपची लोक ते तयार असतात, विद्युतची लोक तयार असतात की ज्यांनी काय अनुचित प्रकार घडला लगेच त्याच्यावर निपटारा करण्यासाठी तयार असतात.
सगळ्यांशी कोऑर्डिनेशन व्यवस्थित सुरू आहे.
कोऑर्डिनेशन व्यवस्थित व्यवस्थित व्यवस्थित. आता 15 दिवस झाले सगळं कॉर्पोरेशनमध्येच कामाचं आहे.
बरं.
प्रत्येक अधिकारी, महापालिकेचे आयुक्त येऊन गेले, पुणे आयुक्त येऊन गेले, पोलीस आयुक्त, नंतर एक दोन वार आपले विभागीय आयुक्त येऊन गेलेले, कालच त्यांचे देवकते म्हणून उपविभागीय अधिकारी ते बी येऊन गेले. म्हणजे रोज मिटिंगा शासकीय अधिकाऱ्यांच्या, पोलीस खात्याच्या, महापालिकेच्या चालूच आहे.
म्हणजे महापालिकेचं पण लक्ष आहे व्यवस्थित.
कंटिन्यू लक्ष सारखं त्यांचे झोनल ऑफिसर येतात, इंजिनियर येतात, वरची काही कामं असेल स्थापत्याची, रोडची, खड्ड्याची, सगळी कामं ते व्यवस्थितपणे पार पाडतात.
ओके. तर आपण बघतोय पालखीची मुक्कामाची तयारी सुरू आहे. 30 तारखेला रात्री 7 ते 8च्या दरम्यान पालखी मुक्कामी येणार आहे. ती 2 तारखेला सकाळी 6 वाजता प्रस्थान करणार आहे. या एकूण मुक्कामाची तयारी कशी आहे त्याचा आढावा आपण घेतलेला आहे. पण पालखी मुक्कामी आल्यापासून पण आपल्याला letsup मराठीवर पालखीचे दर्शन, पालखीचे प्रत्येक अपडेट आपल्याला बघायला मिळणार आहे. तोपर्यंत पाहत राहा फक्त letsupp marathi. जय जय रामकृष्ण हरी.